बेशिस्त वाहन चालकांना आता दणका बसणार आहे. वाहतुकीचे नियम मोडून वाहन चालवणाऱ्यांना 5,000 रुपये दंड करण्याचा सरकार विचार करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. राज्यात आणि पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून वाहतुकीचे नियम पाळताना दिसून येत नाहीये. या वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या लोकांमुळेच मोठी वाहतूक कोंडी होतीये. वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळावे, तसेच जे लोक वाहतुकीचे नियम पाळणार नाही अशा लोकांना 5,000 रुपये दंड करण्याचा सरकारचा विचार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार हे पुणे दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांनी बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाईचे संकेत दिले. 2 दिवसांपूर्वी पुण्यातील सर्किट हाऊस येथे सर्वच अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. ही बैठक वाहतुकीबाबत होती. अनेक वेळा लोकांकडून वाहतुकीचे नियम मोडले जातात, अशांना दंड जास्त लावला पाहिजे असं काहींनी लक्षात आणून दिलं. लोकसभेत देखील याबाबत चर्चा झाली. जर 5,000 दंड लावला तर लोकांना शिस्त लागेल, पण याला कायदा हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा लागतो. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची ही मानसिकता आहे. वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी अनेक टोलही हे काढले आहे. काही टोल पुढच्या काळात काढले देखील जाणार आहे, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Pune.